आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मालवण कार्यालयाचा स्थलांतर सोहळा माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते मंगळवारी सायंकाळी पार पडला. यावेळी निलेश राणे यांनी जिल्हा बँकेच्या प्रगतीचं कौतुक केलं. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या जिल्हा बँकेनं मागील 22 ते 23 महिन्यात उत्तुंग कामगिरी केली आहे. याचं श्रेय जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांना जात असल्याचं निलेश राणे म्हणाले. मालवण बाजारपेठ येथील बाणावलीकर हेरिटेज येथील नूतन इमारतीत जिल्हा बँकेच्या मालवण कार्यालय स्थलांतरित करण्यात आलंय. या नूतन कार्यालय आणि ATM मशीनचं उद्घाटन भाजप नेते निलेश राणेंच्या हस्ते पार पडलं. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँकेची ज्या दिवशीपासून वाटचाल सुरू झाली, मधल्या 2 वर्षामध्ये थोडीशी गॅप पडली होती, परंतु पुन्हा एकदा या जिल्ह्यातल्या मतदारांनी राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आणि ज्यावेळी जानेवारी 2022 मध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या नूतन संचालक मंडळाची वाटचाल सुरू झाली आणि ही वाटचाल सुरू झाल्यानंतर साहेबांनी काही आम्हाला सूचना केलेल्या होत्या की आपल्याला ही जिल्हा बँक बँक म्हणून निश्चितपणे वाढवायची आहे, परंतु ती वाढवत असताना या जिल्ह्यातल्या समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत ती बँक पोहोचली पाहिजे. मग तो शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, त्या ठिकाणी व्यापारी असेल किंवा अन्य व्यावसायिक असेल, या प्रत्येकापर्यंत ही बँक पोहोचली पाहिजे, तरुण उद्योजकापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही वेगवेगळ्या योजना तयार करा आणि त्या ठिकाणी नाबार्ड रिझर्व्ह बँकेच्या मान्यतेने त्याची अंमलबजावणी सुरू करा. आणि त्या पद्धतीने जेव्हापासून आम्ही काम सुरू केलं, आज या ठिकाणी आम्हाला सांगायला समाधान वाटतं की आज जवळपास आम्हाला 23-24 महिने या नूतन संचालक मंडळाला झालंय, आम्ही काम करतो आहोत. आणि ज्या ठिकाणी 38 पेक्षा जास्त वर्ष तिथे वाटचाल करत असताना आपल्याकडे 2100 कोटी रुपयाची फक्त ठेव जमा झाली होती, परंतु या 23-24 महिन्यामध्ये आपल्याकडे 900 कोटीपेक्षा जास्त नवीन ठेवी या ठिकाणी जिल्हा बँकेकडे प्राप्त झाली. प्रत्येक ग्राहकाला आपल्या या बँकेचा स्वाभिमान वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे. आणि राणे साहेबांचा नेहमी एक त्या ठिकाणी दृष्टिकोन असतो की प्रत्येक वास्तू, प्रत्येक कार्यालय हे नीटनेटकं, सुटसुटीत आणि खूप छान सुंदर असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या ग्राहकाला, त्याच्या तिथे काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल समाधान वाटलं पाहिजे. आणि हाच एक आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणच्या ज्या महत्त्वाच्या शाखा आहेत त्या अत्यंत अद्ययावत, सुसज्ज अशा प्रकारच्या कराव्यात. त्याच्या माध्यमातून नियमित बँकिंग तर आहेच, परंतु त्याच्याबरोबर डिजिटल बँकिंगवर भर द्यावा आणि यापुढच्या काळामध्ये ग्राहकांची सेवा ही घरपोच सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून, डोअरस्टेप बँकिंग करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जास्त आग्रही आहोत, प्रयत्नरत आहोत. या कार्यालयाचं किंवा या ब्रँचचं उद्घाटन सुद्धा मला राणे साहेबांच्याच हस्ते व्हावं अशा प्रकारची अपेक्षा होती. माझं आणि निलेश साहेबांचं सुद्धा त्यानिमित्ताने बोलणं झालं होतं, परंतु आता निवडणूक जवळ आली आहे, आचारसंहिता केव्हा पण लागू शकते आणि म्हणून आता आम्ही या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न केला आहे. पण निश्चितपणे राणे साहेबांना या शाखेला भेट देण्यासाठी आमचा आग्रह आहे की त्यांना पण समाधान वाटेल की त्यांना अपेक्षित असणारी शाखा त्या ठिकाणी त्याचं डिझाईन आपण करून घेतलं आणि अशा प्रकारचे मॉडेल या ठिकाणी प्रत्येक तालुका स्तरावर व्हावेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्राहकाला चांगली सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या शाखा असल्या पाहिजेत, तिथे चांगलं वातावरण असलं पाहिजे, अशा प्रकारचा एक प्रयत्न या निमित्ताने आम्ही करतोय. आणि म्हणून
आज मला आनंद आहे की मालवण शहरामध्ये ह्या स्टँडर्डची एक बँक किंवा एक ब्रांच आपण उघडू शकलो. जी ब्रांच वाटत नाही, हेडक्वार्टर्स वाटतं, अशी बँक तुम्ही इकडे आज ही शाखा आपण उघडताय. त्या गोष्टीचं खरोखरच अध्यक्ष मनापासून आपले आभार मानतो. आणि मी वाटचाल जेव्हापासून मनीष दळवी हे अध्यक्ष झाले, ती जवळून तर नाही पण जवळजवळ मला माहिती आहे, त्यांचा कारभार मी बघत आलो. आणि जेवढी 2 वर्षामध्ये त्यांनी मेहनत केली आहे, बँक मला असं वाटतं देश पातळीवर नेणारी आपली गेलेली ही बँक, त्याचं सर्वात जास्त श्रेय जर कोणाला जातं तर ते मनीष दळवी यांना जातं. कुठली सर्व्हिस ओरिएंटेड म्हणजे अशी एकही गोष्ट आता राहिलेली नाही जे मी घर बसून करू शकत नाही. तर बँकिंग का नाही? तर ग्रामीण भागातल्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांना कळलं पाहिजे ही बँक माझ्यापर्यंत पोहोचते. आणि ते मी सातत्याने मनीषला बरोबर कळलं ते.
की आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लोक आपल्या बँकेकडे किती येतील मला माहित नाही, पण मी बँक घेऊन त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. हे एवढ्या अध्यक्षांमध्ये ज्यांना चोख कळलं ते म्हणजे मनीष दळवी. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपली सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला सोयी मिळतील आणि आपल्याला याच्यातून मार्ग निघेल, एक चांगली व्यवस्था उभी राहील. आर्थिक व्यवस्था, बँक म्हणजे काय, आपल्या सगळ्यांच्या आर्थिक व्यवस्थेची घडी बसवणं म्हणजे बँक, आणि ती घडी आपण बसवताय. मनापासून आपले मी आभार मानतो आणि परत एकदा मला इथे बोलवलं, माझा सर्व सहकाऱ्यांचा इथे मान सन्मान केला. डोईफोडे साहेब, आपण नवीन आला, आपल्यालाही मनापासून शुभेच्छा. मी निलेश राणे. बाकी आपला बाबा सगळं काम करतो, मनीष तर आहेच, तर सीओ साहेबांची पण ओळख असावी, का आपण लांबूनच बाबा बाय बाय करतो. म्हणून तुम्हाला मनापासून परत एकदा शुभेच्छा देतो. आपणही त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक दर्जेदार बँक तर ऑलरेडी आहे, त्याला अजून उंची आपण गाठाल अशी तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.